जगात प्रपंचामध्ये सुख नाही, प्रपंचामध्ये सत्य नाही, संसारामध्ये सत्य नाही. संसार म्हणजे हे जीवन अगा उपजने आणि निमणे, हे साचची जे का मानणे तया ते मी म्हणे संसार हन. जन्माला येणं आणि मरण खऱ्या अर्थानं संसार आहे. हे पचू विस्तारे जातो, दोनाचे चार, चाराचे सहा, सहाचे आठ, हे लेकरं बाळण कोंबड्यान, ह्याला ह्याला संसार म्हणायचं नाही. जन्माला येणं आणि मरणं खऱ्या अर्थानं संसार आहे. मग या संसाराचा विचार केला आणि प्रपंचाचा विचार केला, तुकोबारायांना सत्य सापडलं नाही. मग सत्य काय आहे तुकोबारायांना जेव्हा सापडलं तेव्हा लगेच लिहून ठेवलं अभंगाच्या पहिल्या चरणात.
सत्य सच खरे, आ सत्य सच खरे,
वा
सत्य सच खरे, हो सत्य सच खरे, सत्य सच
खरे, हर विठ्ठला सत्य सच खरे,
सत्य सच खरे, सत्य सच खरे,
विठोबाचे
तुटती बंधन,
येणे तुटती बंधन,
येणे तुटती बंधन,
हरा येणे तुटती बंधन,
तुटती बंधन, येणे तुटती बंधन, येणे तुटती बंधन, येणे तुटती बंधन,
बंधन.
वा.